Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. आयुक्त साहेब, या महत्त्वाच्या ब्रिजकडे लक्ष द्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील चोपन्न मीटर रस्त्यावरील महत्त्वाच्या अशा अवंतीनगर ब्रिजच्या खालील दोन्ही बाजूच्या अप्रोच रोडचं काम रखडलं आहे. महापालिकेनं अठरा कोटी रुपये देऊन रेल्वेकडून ब्रिज बांधून घेतला. दोन हजार सतरा पासून याचं काम रखडलं होतं. गेल्या वर्षी या ब्रिजचं काम झालं, मात्र अप्रोच रोडचं काम करण्यासाठी महापालिकेनं विलंब लावला. जिल्हा नियोजन समितीकडून या कामासाठी अडीच कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. याची वर्क ऑर्डर फेब्रुवारी महिन्यात देण्यात आली. वास्तविक पाहता आतापर्यंत हे काम संपायला हवं होतं, मात्र ठेकेदाराची कामाची मुदत संपली, तरीही पन्नास टक्के देखील काम पूर्ण नाही. गेल्या चार दिवसांपासून हे काम पूर्णपणे बंद आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी या कामाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून चोपन्न मीटरचं काम या ना त्या कारणानं सतत रखडतं. याकडे लोकप्रतिनिधींनी देखील लक्ष देणं गरजेचं आहे. Solapur विद्यापीठाचा एक ऑगस्ट रोजी एकविसावा वर्धापन दिन. पंढरपूरमध्ये पालवी संस्थेच्या माध्यमातून सामाजिक काम करणाऱ्या मंगलाताई शहा यांना विद्यापीठाच्या वतीनं दिला जाणार जीवनगौरव पुरस्कार. कुलगुरू प्रकाश महानवर यांनी दिली माहिती. Solapur विद्यापीठाची चारशे ब्याऐंशी एकर परिसरात होत असलेली विस्तारित इमारत लवकरच सुरू होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं कुलगुरू महानवर यांची पत्रकार परिषदेत माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण झालेल्या रेनगरात पाच हजार स्क्वेअर फूटच्या इमारतीमध्ये Solapur विद्यापीठ सुरू करणार कौशल्य आधारित व्यावसायिक उपक्रम. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, माझ्या भाषणामुळे त्या जवानांच्या कुटुंबियांना वाईट वाटलं असेल तर हजार वेळा माफी मागू, पण भाजपची मी कधीच माफी मागणार नाही. Solapur च्या निवासी उपजिल्हाधिकारी पदाची सूत्र अभिजित पाटील यांनी स्वीकारली.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles.
Makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Solapur झेडपीनं एक कोटी रुपयांचा निधी दिल्यामुळे Solapur विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारतीपर्यंत नवीन रस्ता होणार. पोलीस विभागाकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणांबाबत Solapur चे नूतन निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी घेतली जिल्हा दक्षता व नियंत्रण समितीची बैठक. तुळजाभवानीचे एक ते दहा ऑगस्टपर्यंत देवीचे मुख्य गाभाऱ्यातील दर्शन बंद. जीर्णोद्धाराचं काम सुरू असल्यानं मंदिर समितीनं घेतला निर्णय, केवळ मुखदर्शन सुरू राहणार. सांगलीचे शरद पवारांच्या जवळचे नेते अण्णासाहेब डांगे यांचा मुंबई येथील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपात झाला पक्षप्रवेश. Maharashtra त गाजलेल्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल गुरुवारी लागण्याची शक्यता. तब्बल सतरा वर्षांनंतर हे प्रकरण निघणार निकाली.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. सात हजार रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन सत्तर शून्य चार आणि त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन एकाहत्तर एकोणतीस. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
तुम्हाला अपेक्षित असलेला पक्षप्रवेश आमच्या मनात नाही, असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चांना दिला पूर्णविराम. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. तासगाव तालुक्यातील द्राक्षपट्ट्यातून रस्ता नको, आम्ही एक इंचही जमीन देणार नाही, ग्रामसभेत ठराव मंजूर करण्याचा राजू शेट्टी यांचा इशारा. निवडणूक आयोगाच्या यादीत आता काँग्रेसचा वॉच. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली समिती राहुल गांधींनी केलेल्या आरोपांचे पुरावे शोधणार. शनी शिंगणापूर बनावट ॲप तपासाला वेग. देवस्थान कर्मचाऱ्यांच्या खात्यात तब्बल एक कोटीहून अधिक रक्कम. डॉक्टर आंबेडकर श्रमसाफल्य आवास योजनेच्या अटीत शिथिलता. मॅनहोलकडून मशीन होलकडे योजनेची प्रभावी अंमलबजावणी करा, अजित पवारांचे निर्देश.
व्ही आर पवार सारीज सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
दोन ऑगस्ट रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग यांची माहिती. शिवरायांचे अष्टप्रधान मंत्रिमंडळ हेच मंत्रिमंडळाचं उगमस्थान, त्यामुळे किल्ले रायगडावर एकदिवसीय अधिवेशन आयोजित करावं, खासदार निलेश लंके यांनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहून केली मागणी. माणिकराव कोकाटे आणि संजय शिरसाट यांची जागा जेलमध्ये असायला हवी, पण त्यांना समज द्या आणि सोडून द्या. हा नवीन फडणवीस ॲक्ट, दबावाचं राजकारण सुरू आहे, संजय राऊत यांचं वक्तव्य. रशियामध्ये जगातील सहावा सर्वात मोठा भूकंप, आठ पूर्णांक आठ तीव्रता, सुनामीच्या पाच मीटर उंच लाटा, अमेरिकेच्या अलास्का, हवाई, कॅलिफोर्नियापर्यंत पोहोचल्या लाटा.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.